Hey hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने शिवशंकराच्या मंदिरात आलो आहोत नेरूल गावामध्ये. ॲक्च्युली दिवसाची सुरुवात खरं तर इथूनच होणार आहे. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत असाच बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. गाईज
Anniversary. ठीक आहे भाऊला दिलं. हा जेल.
बघा मित्रांनो, आज ॲनिव्हर्सरीच्या दिवशी सानपाड्यामध्ये खतरनाक तुफान. बघा, जबरदस्त तुफान आलेलं आहे. हे बघा, जबरदस्त तुफान. सो फ्रेंड्स, हलका हलका असा पाऊस देखील पडू लागलेला आहे बघा.
सो फ्रेंड्स, जोराचा पाऊस आलेला आहे आणि थोडा थोडा थंडावा देखील जाणवत आहे मला. मी बाहेर आहे, शूट घेत आहे. खूपच छान असा ॲनिव्हर्सरीचा गिफ्ट आम्हाला देवाने दिलेला आहे इथे. एवढ्या गरमीमध्ये थंडगार पाऊस. फक्त पाहुणे मंडळी आता येतील की नाही काही सांगता येणार नाही, म्हणून आमची ॲनिव्हर्सरी आता आम्हीच बहुतेक घरीच साजरी करू छोटीशी, म्हणजे घरीच करणार होतो, पण पाहुणे मंडळी वगैरे येणार होते, आता ते येतील की नाही सांगता येत नाही, कारण हा पाऊस अचानक आलेला आहे. पावसाने काही पूर्वसूचना वगैरे दिलेली नव्हती आणि सर्वांनीच काही छत्र्या वगैरे काढून ठेवल्या नसतील, त्यामुळे बघा आता अचानक हा पाऊस आलाय, म्हणून बहुतेक कोणीच नाही येणार आमच्या ॲनिव्हर्सरीला. सो फ्रेंड्स, आम्ही भर पावसामध्ये चाललोय पावभाजीचं साहित्य आणण्यासाठी. कोणी येऊ न येऊ, आम्ही तरी खाणार आहोत, म्हणजे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. आणि खूप पाऊस पडतोय, कार घेऊन आपण जाऊ आणि थोडासा आनंद देखील घेऊ पावसाचा आणि बाहेर फिरून बघू की पाऊस पडताना कसं वाटतंय. पहिलाच पाऊस आहे हा, म्हणजे मे मध्ये झालाय, जून मध्ये नाही. चला तर मी एन्जॉय करतोय हा पाऊस, तुम्ही पण माझ्याबरोबर व्हिडिओमध्ये एन्जॉय करा. चला तर मित्रांनो, आपण गाडीमध्ये येऊन बसलोय आणि बाहेर पाऊस पडतोय. मस्त फिलिंग येते. ॲक्च्युली गरमीचे दिवस आहेत आणि अचानक पाऊस आलाय, तर थोडासा चला एन्जॉय करून घेऊया. आर्या पण आहे माझ्याबरोबर, तुम्ही बघताय.
हाय.
तुला कसं वाटतं सांग, अचानक पाऊस आलाय आणि याच्या अगोदर एकदम तुफान सारखा हे केला होता, म्हणजे देखावा <laughs> तर म्हणजे तुफान आला होता इन शॉर्ट.
देखावा. हा,
तर तुला कसं वाटतंय म्हणजे सांग?
मस्त एकदम भारी थंड.
भारी थंड वाटतंय सध्या, नंतर काय होईल ते होईल. आणि चांगलाच पाऊस आलाय जरा जोरदार. चला तर आपण थोडंसं बाहेर फिरून बघूया कारमध्ये आणि पावसाचा आनंद घेऊया. तुम्ही पण माझ्याबरोबर व्हिडिओमध्ये कंटिन्युअसली राहा, मी तुम्हाला दाखवेन, म्हणजे आर्या शूटिंग घेईल की बाहेर कसा पाऊस पडतोय, आम्ही फिरतोय आणि पावभाजीचं साहित्य घेऊन येऊ. तुम्ही देखील पावभाजी खायला या आणि जर जमलंच तर मला विश देखील करू शकता. आज माझी Anniversary आहे. काय आर्या?
हा.
आणि आर्या. सो फ्रेंड्स बघा, तुम्ही लोक बाहेर येऊन एन्जॉय करतायत. अचानक हा पाऊस आलेला आहे. बघा लहान मुलं कशी एन्जॉय करतात, उड्या मारतात पावसामध्ये. तुम्ही करत जा गाईज, तुमचे कमेंट्स वगैरे खूप कमी असतात. तुमचे सबस्क्रायबर आहेत चांगले, व्ह्यूज चांगले येतात तुमचे, लाईक देखील करता तुम्ही, पण कमेंट्स खूप कमी आहेत गाईज, जरा कमेंट्स करत जा.
सो फ्रेंड्स, आर्याच्या डिमांडवर आपण थोडेसे पुढे आलो आहोत म्हणजे फिरायला. आता आपण पाम बीचला जस्ट टच करणार आहोत एक दोन सेकंडमध्ये आणि पाम बीचचा आनंद घेऊया. पाम बीच विथ पाऊस गाईज, कोणाला काहीच हरकत नाही. अचानक आलेल्या पावसाचा आपण मनसोक्त आनंद घेऊया. सो फ्रेंड्स, आजचा दिवस आम्ही खरंच खूप एन्जॉय केलेला आहे. एकदम मस्त वाटलं सकाळी बसून. सकाळी सर्वात अगोदर दिवसाची सुरुवात शिवशंकराच्या मंदिरात जाऊन शिवशंकराचं दर्शन घेतलं, तिथून झाली. आणि त्याच्यानंतर थोडीशी शॉपिंग केली आणि अचानक पाऊस लागला आणि पावभाजीचं साहित्य घ्यायचं या निमित्ताने घरातून बाहेर निघालो. आणि आज आता थोडंसं इथे पाम बीचवर फिरतोय पावसामध्ये. मस्त दिवस गेला देवाच्या कृपेने. तेच नेहमी व्हेरी स्टेडी. आणि मित्रांनो बघा, झाड पडलेलं आहे फणसाचा, फणसाचं झाड कोसळलेलं आहे. I think society मधूनच पडलंय. सो फ्रेंड्स, फायनली आपण साहित्य घेतलेलं आहे बघा माझ्या बरोबर. आणि जस्ट आता आपण घरी पोहोचू. घरी पोहोचल्यानंतर पावभाजी बनवून सर्वात प्रथम आपणच टेस्ट करून बघू की कशी झाली आहे. म्हणजे पाहुणे मंडळी आल्यावर उगाच आपल्याला नाव नको ठेवायला. सो फ्रेंड्स, फायनली आपण एक लॉंग ड्राईव्ह कंप्लीट करून आणि आपलं साहित्य घेऊन घरी पोहोचलोय. व्हिडिओमध्ये खरंच खूप मजा येते, मला तरी खूप मजा येते. आजचा दिवस मी एन्जॉय करत आहे आणि तुम्ही पण माझ्याबरोबर हा व्हिडिओ एन्जॉय करा गाईज. मित्रांनो, आपली पावभाजी रेडी झालेली आहे. एकदम रेस्टॉरंटवाली पावभाजी, सुपर टेस्टी. आता थांबा, आर्या खाऊन सांगेल. खा, खाऊन बघ बालाने, सांग पटकन.
खा, बोल आता जोराने.
मस्त आहे एकदम.
एकदम मस्त रेस्टॉरंट सारखी लागते का?
हो.
हे बघा, आम्ही बनवले म्हणजे आम्ही मस्तच बोलणार आहेत. शेवटी बघा, आमचा व्हिडिओ आमची पावभाजी आहे, आम्हाला मस्तच बोलावं लागेल, पण खरंच छान झालेली आहे. सर्वांनी या पावभाजी खायला. सो फ्रेंड्स, हे डेकोरेशन आर्याने केलेलं आहे, म्हणजे माझ्या मुलीने. काल आम्ही थोड्या वेळासाठी जस्ट बाहेर होतो, त्या थोड्याच वेळामध्ये तिने आणि तिची एक फ्रेंड भूमी, त्यांनी दोघींनी मिळून हे डेकोरेशन बनवलं खूप छान. आणि त्याच्या व्यतिरिक्त तिने आज देखील भरपूर काही बनवलेलं आहे, म्हणजेच घरी मँगो आईस्क्रीम बनवलेलं आहे, पिझ्झा बनवलेला आहे आणि वॉटरमेलन ज्यूस, पावभाजी अशी भरपूर तिने तयारी केलेली आहे आमच्यासाठी. सो गाईज, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
व्हिडिओ मध्ये.
बिस्किट.
Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you.
अरे आ, बस बस.
लाव.
फ्रेंड्स, हे बघा, ही सर्व अरेंजमेंट आर्याने आमच्यासाठी केली होती आणि हा जो मँगोचा आईस्क्रीम तुम्हाला दिसतोय तो तिने स्वतः घरी बनवलेला आहे. बाकी सर्व डिशेस घरी बनवलेले आहेत आपण. आणि हे आहेत आपले केक जे कट केलेले आहेत. सो फ्रेंड्स, फायनली वाढदिवस खरंच खूप चांगला झाला, लग्नाचा वाढदिवस, लग्नाचा, आणि खूप मजा आली. दिवस एकदम व्यवस्थित गेला, आनंदाने गेला. आणि फायनली बघा, जे कोणी आले होते मित्रमंडळी ते तुम्हाला दिसत आहे. सर्वांनी हाय करा.
हाय.
हा नारळ राहिला, नारळ राहिला, थांबा.
आ घ्या घ्या.
सत्कार समारंभ होतोय, टाळ्या वाजवा सर्वांनी. धन्यवाद.